नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर नगरपरिषद त्या ठिकाणी आदर्श या ठिकाणी आचारसंहिता लागू झाली आहे. प्रशासनाची काय तयारी आहे ते जाणूया. साहेब, काय कशा पद्धतीने तयारी आहे?
काल या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगानं प्रेस कॉन्फरन्स घेऊन राज्यामधील आपल्या देगलूर नगरपालिकेचं या ठिकाणी निवडणुकीचं कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगानं काल संध्याकाळीपासूनच या ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे. त्या अनुषंगानं ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बऱ्यापैकी पोस्टर्स, बॅनर्स या ठिकाणी हटवलेले आहेत आपण आणि आज दुपारपर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर केली. त्याच अनुषंगानं आता मगाशीच प्रेस घेऊन आपण पूर्ण जी काय आपल्याला निवडणूक कार्यक्रम आहे या ठिकाणी आपण सांगितलेला आहे. 10 तारखेपासून आपलं नॉमिनेशन भरायची सुरुवात होणार आहे. 17 तारखेपर्यंत आपल्याला दुपारी 3 वाजेपर्यंत या ठिकाणी भरता येणार आहे. 18 तारखेला छाननी आहे आणि ज्या ठिकाणी अपील नसेल त्या ठिकाणी 21 तारखेपर्यंत माघार आहे. ज्या ठिकाणी अपील असेल त्या ठिकाणी 25 तारखेपर्यंत या ठिकाणी माघार घेऊ शकतात. 26 तारखेला आपल्याला चिन्ह वाटप आणि अंतिम निवडणूक लढवणाऱ्या मतदारांची यादी या ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत आणि 2 तारखेला आपल्याला मतदान आहे आणि 3 तारखेला काउंटिंग आहे. एक हां.
दुबार मतदार जर नाव यादीमध्ये असेल तर त्याच्यासाठी काय गाईडलाईन?
आता या मागं कालच प्रेसमध्ये आयोगानं या ठिकाणी सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी देगलूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये दुबार किंवा तिबार मतदार असेल एकाच व्यक्ती, त्याच्या नावासमोर आता त्या ठिकाणी डबल स्टार आलेला आहे. त्या अनुषंगानं त्या व्यक्ती आपल्याला आयडेंटिफाय झाल्या असेल तर त्याच्याकडनं परिशिष्ट 1 आपण भरून घेतोय आणि जर व्यक्ती आयडेंटिफाय झालं नाही तर त्याच्या दोन्ही नावासमोर आपण दुबाराचा शिक्का मारून ज्यावेळी तो मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जाईल त्याच्याकडून परिशिष्ट 2 म्हणजे आतापर्यंत मी कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान केलं नाही असं त्याच्याकडनं शपथपत्र आपण भरून घेतोय. सर्व खात्री पटल्यानंतर त्याला आपण मतदानाला आलो करणार आहे.
एकूण मतदार किती आहेत?
एकूण मतदार आता मगाशीच सीओ मॅडमने सांगितल्याप्रमाणे 45,243 एवढे आपल्याकडे मतदार आहेत.
तृतीयपंथीसाठी काही या ठिकाणी तृतीयपंथी किती असते?
तृतीयपंथीचा आपल्याला आकडा बघितला पाहिजे, बघून मी कळवतो.
हां.
देगलूर नगरपालिकेमध्ये एकूण वोटर्स आहेत 45,247, त्यापैकी पुरुष आहेत 22,465 आणि स्त्री आहेत 22,782. एकूण आपल्याकडे एकूण 47 मतदान केंद्र या ठिकाणी आहेत. एकूण 13 प्रभाग आपल्याकडे आहेत.
वृद्ध आणि अपंगासाठी काय आहे?
प्रत्येक मतदान केंद्रावर काल आयोगानं जे काही डायरेक्शन दिलेले आहेत त्या ठिकाणी सावलीसाठी मंडप असेल, पाण्याची सुविधा, शौचालय सुविधा, व्हीलचेअर, त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रॅम्प करण्याची पूर्ण आपण सुविधा त्या ठिकाणी देणार आहोत.
एकूण बूथ किती असतात? बूथची तपासणी झाली?
एकूण हां, प्रत्येक बूथ तपासणी झालेली आहे. एकूण आपल्या ठिकाणी 47 मतदान केंद्र आहेत.
ओके दादा.